आहेत अजून.
अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी,
तुषार देशमुख
प्रथमेश मुळे,
सद्दाम शेख कोल्हापूर निळी पट्टी.
पट्टीमध्ये या.
नबीम शहा,
अभिषेक दबेराव
नबीम शहा,
मधने सर
निळ्या पट्टीमध्ये या.
यस.
पाहुणे कोण लावून देते का बघा. पासष्ट किलो FINAL,
विनंती आहे सर्वांनी सहकार्य करा. अजून संयोजकांना विनंती, आयोजकांना ही विनंती.
तुषार देशमुख हातवर करा. तुषार देशमुख, अभिषेक
सर्वांना विनम्र विनंती, कृपया गादी आखाडा खाली करा. आदरणीय संग्राम भैया जगताप, आपणास विनंती, खूप कुस्त्या बाकी आहेत अजून.
सर्वांना पासष्ट किलो माती
चला कुस्ती सुरू करा.
चला पोडियम खाली करा लवकर.
FINAL लढत. अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी मधला आणि सद्दाम शेख कोल्हापूर निळ्या पट्टी मधला.
अभिषेक दबेराव हातवर करा.
यानंतर साताप्पा हिरगोडे कोल्हापूर रेडकाशीमध्ये तयार राहा.
हा
सुजित मदने मुंबई उपनगर ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा. सत्तर किलो पुढचे फेरी सर्व पैलवान तयार राहा.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकाचे पहलवान आपण तयार राहायचं आहे. ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे.
समीर खान धुळे लाल पट्टी तयार राहा. कुलदीप पाटील कोल्हापूर निळी पट्टी.
एक कडी झुंज,
चालू कुस्तीनंतर समीर खान धुळे लाल पट्टीमध्ये तयार,
चित्त थरारक अशी कुस्ती चालू आहे.
कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
पासष्ट किलो FINAL, कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी पासष्ट किलोचा?
सत्तर किलो
अतिशय प्रेक्षणीय अशा अंतिम फेरीच्या लढती चालू आहेत. सुनीलजी देशमुख, ते मधले सगळे बाजूला काढा.
स्क्रीन स्क्रीनच्या समोर, हो स्क्रीनच्या समोर, स्क्रीन हो राव, स्क्रीनच्या समोर
निलेश,
सत्तर किलो माती विभाग, सत्तर किलो माती विभाग सर्व आखाडा क्रमांक इकडे बलवान.
उभे राहतात.
चार ही चालू सोडून चौऱ्याहत्तर किलो ब्रांज आणि सुवर्ण, ब्याण्णव आणि चौऱ्याहत्तर सुवर्ण.
बुलेट गाडीचा मानकरी कोण होणार? स्प्लेंडर गाडीचा मानकरी कोण होणार? पासष्ट किलो FINAL लढत माती आकडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय चालू आहे. चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. पहलवान तयार व्हा. आणि चौऱ्याहत्तर किलो FINAL
नवीन शहा
निलेश शिरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अक्षय चव्हाण पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चौऱ्याहत्तर किलो FINAL लढत.
सुजित मदने दोन्ही पैलवान सत्तर किलो.
Satappa Hirgude Kolhapur red costume, Sujit Madane Mumbai उपनगर,
ती ब्याण्णव आहे.
Sir sir sir
bronze आणि सो FINAL दोनच आहेत हो.
शिवाजीराव शिवाजीराव एक मिनिट.
ही द्या, ही रे, ही द्या आधी. FINAL पण आहे. हां बरोबर आहे,
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार देशमुख हे
मधने मधने दोन एक नंबर माती आखाडा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
समीर खान लालपट्टीमध्ये या पहिलवान.
एक नंबर माती आखाडा मधने.
कुलदीप पाटील कोल्हापूर. चला पहिला पुकार. कुस्ती संपली की वरेश पहलवान.
Deepak Pawar Ahilyanagar red costume,
Sameer Khan, Kuldeep Patil.
Tushar Khamkar Dharashiv blue costume mat जवळ या. मॅट क्रमांक दोन जवळ सत्तर किलो गाडी विभाग चालू आहे. सर्व पैलवान तयार राहा. सत्तर किलोचे गादी विभाग.
माझ्या माझ्या सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांना सूचना, ज्यांच्यामुळं ही स्पर्धा निपक्षपातीपणे यशस्वीपणे पार पडतीये, सत्र संपल्यानंतर आपण सर्वजण एकत्र येणार आहात, नोंद घ्या. सर्व तांत्रिक अधिकारी कोणी मैदानातनं जाऊ नका.
चालू कुस्तीनंतर लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळीपट्टी तयार. चालू कुस्तीनंतर
सरपंच म्हणून
खुल्या गटाच्या महाराष्ट्र केसरी विभागाच्या रिपेचेज सकाळच्या सत्रात होणार आहे, पहिला नोंद घ्या.
उमेश थोरात, साईड पंच म्हणून माया कदम, आकडा प्रमुख निलेश मारणे.
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळीपट्टी, हर्षल फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चोरगले संभाजीनगर निळीपट्टी तयार.
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक आहे लाल झिरो, निळा दोन. पासष्ट किलो सोनं पदकाचा मानकरी कोण होणार ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत चालू आहे.
चालू कुस्तीनंतर पहलवान तयार राहायचा आहे. लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळीपट्टी तयार. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी, सचिन बनगर सोलापूर जिल्हा लालपट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळीपट्टी, राजू वाकोडे जळगाव लालपट्टी, नुरान शेख समर बीड निळीपट्टी, आकाश कापडे कोल्हापूर शहर लालपट्टी, निखिल कदम पुणे शहर निळीपट्टी तयार.
सुंदर झोळी.
संपलेल्या कुस्तीमध्ये साताप्पा हिरगुडे कोल्हापूर ही पैलवान विजयी.
आणि मॅट क्रमांक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
दीपक पवार अहिल्यानगर रेड या मॅटवरती तुषार खामकर धाराशिव.
कोल्हापूर हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी ठरलेले आहे.
तुषार खामकर धाराशिव ब्लू
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या. दयानंद पाटील सोलापूर निळा कास्टमध्ये चौऱ्याहत्तर किलोची FINAL मॅट क्रमांक एक वरती सुरू होते.
दीपक पवार, दीपक पवार,
ऐका ना,
तुषार खामकर सुरू करा. विपुल थोरात पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक दोन च्या जवळ या ताबडतोब.
कृपा करून सर्वांना विनंती आहे, आता आहे ना तुम्ही खाली व्हा थोडं, प्रत्येकाला जागा नका लावू, खाली माग सारखा,
अनुदान चव्हाण पुणे शहर ब्लू कास्ट्यूम मॅट जवळ या.
माग सारखा,
काका शेळके, काका शेळके मॅट क्रमांक माती क्रमांक एक आखाडा. इकडे इकडे माग माती क्रमांक.
खाली व्हा, चला चला पहिलवान खाली व्हा. अरे चला ना थोडं पलीकडे सारखा राव. ते म्हणले
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो तृतीय क्रमांकासाठी लढत होणार आहे ब्रॉन्झ पदकासाठी. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
हो सर, सर हो, माग माग सारखा, माग सारखा, माग सारखा, माग हो बरं.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती लढत असलेला पैलवान दीपक पवार याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा सुपुत्र आहे. तर निळ्या कॉस्ट्युम मध्ये लढत असलेला पैलवान धाराशिवचा तुषार.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर विजयी. लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टीमध्ये या. चैतन्य शेळके अहिल्यानगर निळीपट्टी पहिला पुकार. कुस्ती संपली की वर यायचं लवकर पैलवान. लक्ष्मण जाधव धाराशिव,
आणि सत्त्याण्णव किलो वजन गटाचे पैलवान चालू कुस्तीनंतर तयार आहे.
चैतन्य शेळके अहिल्यानगर.
सुभाष सुभाष येचलवार भंडारा लाल कास्टूम, नवतेज कोंडकर सोलापूर निळा कास्टूम मध्ये.
लक्ष्मण जाधव चला लवकर, पट्ट्या बांधून तयार व्हायचं पैलवान.
बंडू क्षितिज रायगड लाल कास्टूम, हर्षवर्धन लोमटे धाराशिव निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकशी संपर्क करा.
चालू कुस्तीनंतर हर्षल फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
सुभाष रेचलवार भंडारा लाल कास्टूम, नवतेज कोणकर सोलापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
चौमरे संभाजीनगर.
मॅट क्रमांक एक वरती आपल्या कुस्त्या सुरू होत आहेत.
हर्षल फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टी, दीपक चोरगले छत्रपती संभाजीनगर निळी पट्टी तयार राहा.
सत्त्याण्णव किलो गादी उभा.
सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल पट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळी पट्टी तयार राहा. राज वाकोडे जळगाव लाल पट्टी, नुमान शेख बीड निळी पट्टी तयार राहा.
सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सद्दाम शेख कोल्हापूर आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला अनिकेत मगर सोलापूर. सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला पासष्ट किलो वजन गटामध्ये सद्दाम शेख कोल्हापूर. दोघांचे मनपूर्वक अभिनंदन.
सुवर्ण पदक विजेता सद्दाम शेख आयोजक.
बुलेटचा मानकरी ठरला सद्दाम शेख.